परिणय फुके आणि पंकजा मुंडे आता 11-11 मतांवरती गेलेले आहेत. 10चा आकडा ओलांडलेला आहे, मात्र अजून बराच पल्ला बाकी आहे. जवळपास अजून 12 मतं पूर्ण मिळणं बाकी आहेत पंकजा मुंडेंना. पंकजा मुंडे आता 11 मतांवरती आहे. ग्राफिक्समध्ये जरी 10 दिसत असला तरी आपण ते अपडेट करतोय, त्यामुळे ताजे अपडेट सारखे आपण जाणून घेतोय. 11 मतांवरती आता पंकजा मुंडे आहेत. सदाभाऊ खोत सुद्धा आता हा आकडा वाढलेला आहे, 9चा आकडा पुढे गेलेला आहे. शेकापच्या जयंत पाटलांना 4 मतं मिळालेली आहेत. सगळ्यात वेगवान ज्यांचे मतं ज्यांची पुढे जात आहेत ते आहेत योगेश टिळेकर, शिवाजी गर्जे, अमित गोरखे, सदाभाऊ खोत म्हणण्यापेक्षा प्रज्ञा सातव आणि मिलिंद नार्वेकर सुद्धा. गोरखे 16, विटेकर 16, नार्वेकर 17, प्रज्ञा सातव 17 मतं अशासह mahayuti आणि महाविकास आघाडीमधले हे उमेदवार पुढे आहेत.